राजकारण करत असताना सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणं हे काम करावं बेनके साहेबांनी. मित्रांनो, आमच्या या मुस्लिम समाजाला बेनके साहेबांनी भरपूर काय दिलेलं आहे. मी मुस्लिम समाजातर्फे या पवित्र रमजान महिन्यात त्यांच्यासाठी अल्लाकडे दुवा करतो का त्यांचं आयुष्य भरपूर आणि भरपूर अल्लाह ताला उनको खुशियों से नवाजे. और मैं अतुल सेठ से गुजारिश करूंगा की वल्लभ सेठच्या पायावर चाला तुम्ही. वल्लभ सेठ ज्या हिशोबाने कार्यकर्ते सांभाळतात तसे तुम्ही कार्यकर्ते सांभाळा. आपण सुद्धा वल्लभ शेठच्या हिशोबाने आपण आमदारकीला राहतील एवढी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.